नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे दीप्स फॅक्ट या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
iphone हा होल का असतो? क्रिकेटमधील काही तुम्ही न ऐकलेले नियम. बाईक मध्ये दारू टाकली तर काय होईल? विजेच्या तारेमध्ये करंटचा स्पीड किती असतो? सपाट पाय असणाऱ्या व्यक्तींना सैन्यामध्ये का घेतले जात नाही? असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सपाट पाय असणाऱ्या व्यक्तींना सैन्यामध्ये का घेतले जात नाही? मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की जमिनीमध्ये उत्पन्न होणारे झटके सपाट पाय असलेल्या व्यक्तींना ॲब्झॉर्ब करता येत नाहीत. या धक्क्यामुळे सपाट पाय असणाऱ्या व्यक्तींचे पाय किंवा पायाचे हाडके आणि कमरेचे दुखणे याच्या तक्रारी होऊ शकतात. तुम्हाला माहीतच असेल की सैन्यामध्ये दहा ते वीस किलोमीटर पर्यंत मार्च घेतली जाते. सपाट पाय असणाऱ्यांना या मार्चमध्ये पूर्णपणे साथ देणे शक्य होणार नाही. या व्यतिरिक्त आर्मीमध्ये ओबडधोबड रस्त्यावरून चालणे, धावणे, उडी सुद्धा मारावी लागते. यामध्ये सपाट पाय असणाऱ्या व्यक्तीचे स्पायलाईन डॅमेज होण्याची शक्यता खूप जास्त वाढली जाते. सरकारला कधीच आवडणार नाही की ट्रेनिंगमध्ये कोणाला या प्रकारची दुखापत आणि त्याला डिसेबिलिटी पेन्शन देऊन घरी पाठवले जावे. नंबर दोन, iphone हा होल का असतो? खरं तर हा छोटासा छेद एक मायक्रोफोन असतो, पण टेक्निकली तो मायक्रोफोन नाही आहे जो आपला आवाज ऐकतो. त्याचे काही दुसरे काम आहे. जेव्हा तुम्ही कोणाबरोबर बोलत असता किंवा कॅमेऱ्याचे व्हिडिओ बनवत असता तेव्हा हा मायक्रोफोन बॅकग्राऊंड नॉईसला डिलीट करतो. जेव्हा तुम्ही समोरवाल्याशी बोलत असता तेव्हा त्याला फक्त तुमचा आवाज ऐकू येतो आणि बाकीचा आवाज येत नाही. iphone एकूण तीन मायक्रोफोन दिलेले असतात. त्यामध्ये एक बॅकमध्ये सर्वात खाली असतो आणि एक फ्रंटमध्ये स्पीकरमध्ये लपलेला असतो. नंबर तीन, क्रिकेटमधील काही तुम्ही न ऐकलेले नियम, पण कदाचित तुम्ही ऐकले सुद्धा असतील. जेव्हा कोणी बॅट्समन आउट होण्यापासून वाचवण्यासाठी जाणून बुजून बॉलला हात लावून विकेटपासून दूर करतो तर तो हँडलिंग the ball रूलनुसार आउट दिला जाईल. जर आउट झाल्यानंतर तीन मिनिटाच्या आत दुसरा बॅट्समन क्रीजवर आला नाही तर तो फिल्डिंग टीमच्या अपीलवर टाइम आउट दिला जाऊ शकतो. बॅट्समनने शॉट मारल्यानंतर जर बॉल विकेट किपरच्या मागे ठेवलेल्या हेल्मेटवर लागला तर बॅटिंग टीमला पाच रन एक्स्ट्रा दिल्या जातात. जर जखम झाल्यावर कोणत्याही कारणामुळे कोणताही प्लेयर अंपायरला न विचारता मध्येच फील्डच्या बाहेर गेला तर बॅटिंग टीमला पाच एक्स्ट्रा रन दिल्या जातील. नंबर चार, बाईक मध्ये दारू टाकली तर काय होईल? मित्रांनो, काय कधी तुम्ही विचार केला आहे की जर पेट्रोलवर चालणाऱ्या बाईक मध्ये दारू टाकली तर आपली बाईक चालेल का नाही? तर मग चला जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला दारूवर बाईक चालवायची असेल तर तुम्हाला I S O propyl अल्कोहोलचा उपयोग करावा लागेल, ज्यामुळे बाईक सहज चालेल. मित्रांनो, पिण्यासाठी वापरली जाणारी दारू, ज्याला आपण देशी दारू म्हणतो, या दारूवर बाईक कधीच चालणार नाही, कारण यामध्ये अल्कोहोलची मात्रा फक्त चाळीस पर्सेंटेज असते. जर आपण कधी पेट्रोल बाईकमध्ये दारू किंवा इतर आणखी काही टाकून बाईक चालवली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नंबर पाच, विजेच्या तारेमध्ये करंटचा स्पीड किती असतो? मित्रांनो, आपल्या घरी बल्ब, टीव्ही, फॅन, फ्रीज अशी अनेक उपकरणे असतात, ती विजेवर चालतात. पण कधी विचार केला आहे की light गेली असेल आणि ती थोड्याच वेळाने आली की सर्वत्र एकदम येते आणि आपल्या घरातील सर्व उपकरणे एक बटन चालू केले की लगेच चालू होतात. मग विजेचा स्पीड काय असेल किंवा किती असेल? नाही ना माहीत? तर आपल्याला सांगू इच्छितो की विजेच्या तारेमध्ये असणाऱ्या करंटचा स्पीड हा प्रकाशाच्या स्पीडच्या बरोबर असतो. असे यामुळे असते की कारण दोन्हीही विद्युत चुंबकीय तरंगे आहेत, यामध्ये फक्त फ्रिक्वेन्सीचा अंतर असतो. या आधारावर विजेच्या तारेमध्ये असणाऱ्या करंटचा स्पीड अठ्ठावीस ते तीस लाख किलोमीटर प्रति सेकंद असतो. या व्यतिरिक्त तुम्ही एक गोष्टीवर लक्ष नक्कीच दिले असेल की जेव्हा आकाशात वीज चमकते तेव्हा पहिल्यांदा आपल्याला वीज दिसते आणि नंतर आवाज ऐकू येतो. तर यामुळे स्पष्ट होते की प्रकाशाचा स्पीड हा ध्वनीच्या स्पीडपेक्षा जास्त असतो.